श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी माझा बाप माझी बुलंद कहाणी. बाप लेकीचं नातं वेगळं सांगायची गरज नाही. जगातील कुठलंही नात्यात एवढी ओढ नाही जेवढी ओढ बाप आणि लेकीच्या नात्यात असते. बाप हा आपल्या मुलीसाठी काहीही करू शकतो. तो एकाच नात्यात हजारो नाती लेकीसाठी निभावत असतो. आयुष्यात कितीही मोठ्या संकटांची लाट येऊ देत, बाबा हा किनाऱ्यासारखा भक्कम उभा असतो. आणि याच वडिलांच्या नजरेत जेव्हा एक मुलगी जिंकते ना, तेव्हा ती जग जिंकलेली असते. शेवटी बापा एवढं लेकीचं कौतुक कुणालाच नसतं आणि याचं उत्तम उदाहरण म्हणून एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा संपूर्ण व्हिडिओ पाहून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आई वडील आपल्या मुलांना मोठं करताना अपार कष्ट घेतात आणि मुलांना चांगलं शिक्षण देतात. हेच कष्ट डोळ्यासमोर ठेवून काही मुलं मात्र आई वडिलांचं नाव मोठं करतात. सध्या असाच एक भावूक करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एका मुलीनं मेहनतीच्या जोरावर तिच्यासोबत तिच्या वडिलांचंही स्वप्न पूर्ण केलंय. जान्हवी अहिरे नावाच्या या मुलीची इंडियन नेव्हीमध्ये निवड झाली आहे. यावेळी त्यांच्या गावात जान्हवीच्या अभिनंदनाचे पोस्टर लावण्यात आले आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आपल्या लेकीचा फोटो अशा प्रकारे पाहणे म्हणजे कोणत्याही आई वडिलांसाठी अभिमानाचाच क्षण. असाच आनंद आणि अभिमान व्हिडिओमध्ये जान्हवीच्या वडिलांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे. जान्हवीचे वडील मोठ्या कौतुकानं त्या पोस्टरचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढताना दिसत आहेत. इंडियन नेव्हीमध्ये निवड झाल्याबद्दल जान्हवी शरदराव अहिरे यांचं हार्दिक अभिनंदन असा मजकूर पोस्टरवर लिहिला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर MPSC police भरती गुरु नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत हजारो व्ह्यूज आणि लाईक्स मिळाले आहेत, तर नेटकरीही या व्हिडिओवर भरभरून प्रतिक्रिया देत आहेत.